बीडच्या शिरूर तालुक्यातील कमळेश्वर धानोरा येथील वयोवृद्ध शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरील चक्क दोन एकर नऊ गुंठे जमीन गायब झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या संदर्भात त्या शेतकऱ्यांनी अनेक वेळा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तहसीलचे उंबरे झिजवले, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, वयोवृद्ध शेतकरी आहेत, नेमकी त्यांची मागणी काय आहे, त्यांचं काय प्रकरण घडलेलं आहे, काय सांगाल, अं, नेमकी काय घडलं तुमच्यासोबत?
अ, माझी पत्नी सुभद्राबाई दिनकर जोगदंड इथं हिच्या नावावर एकोणनव्वद आर वडिलोपार्जित पन्नास आर जमीन अ, कोर्टाच्या वाटणीपत्राप्रमाणे मला पन्नास आर आलती आणि तिला पन्नास आर आलती आणि खरेदी घेतलेली एकोणचाळीस आर होती.
मोबाईलकडे बघा.
अशी एकोणनव्वद आर सा माझ्या पत्नीच्या नावावर होती.
हम्म.
आम्हाला तेवढंच जगण्यासाठी साधन होतं. तर ते ते मंडळ अधिकारी त्याकान बी आर गोर्डे तलाठी आणि भावकीचे लोक हे अ, कैलास गंगाराम जेधे, सखाराम प्रल्हाद जोगदंड आणि कल्याण रस्तुम जोगदंड, अविनाश भागवत जोगदंड ह्या लोकांनी पैसे देऊन तलाठी एक मंडळ अधिकारी यांना पैसे देऊन आमची जमीन पूर्ण उडून <coughs> त्यांचे क्षेत्र वाढवून घेतलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
व आमचे
ही जी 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 गट नंबर मधली जमीन होती ती जमीन किती वर्षापासून तुमच्याकडे होती?
अ, पन्नास वंश परंपरा आमच्याकडे होती. पूर्वीपासून ती जमीन आमच्या वडिलोपार्जित आमची आमची होती आणि आता ही ते नवीन आलेल्या लोकांनी त्यांची वाढवून घेतली आणि आमची उडून लावली खलास पूर्ण आम्हाला भूमिहीन केलं.
तुमचा आरोप कोणावर आहे?
हे भावकीचे चार लोक आणि तल तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी संगमत करून पैसे खाऊन तहसीलदारला पटवून सांगितलं आणि उडून लावली आमची जमीन पूर्ण.
माग- आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला जर नाही न्याय मिळाला तर आम्ही दोघं नवरा बायको आत्महत्या करणार, दुसरा पर्यायच नाही आम्हाला, कारण जगण्यासाठी काही साधनच नाही. हां, तहसीलला सारखं जातं एखाद्या साड तहसीलदार म्हणतो घेतो मी फेर सुनावणी, पण घ्यायला तयार नाही.
तहसील तहसीलला गेलते तुम्ही? काय म्हणते तुम्ही? तुम्ही सांगा, एक मिनिट सांगा.
आम्हाला या प्रकरणात न्याय मिळालाच पाहिजे. नाही न्याय मिळाला तर आम्ही आत्महत्या करणार.
नक्कीच हे संपूर्ण शेतकरी जे आहेत ते कमळेश्वर धानोरा येथील आहेत. मात्र वडील उपारची जी जमीन आहे ती गायब केल्याचा धक्कादायक प्रकार बीडमध्ये घडलेला आहे. नक्कीच या प्रकरणात तहसीलदार आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी नेमके काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.